नमस्कार मंडळी, Chutki ch Svayampakgharat तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आता लवकरच महाशिवरात्री येणार आहे आणि आपण कोणता पण उपास आला तर आपण फक्त उसळ आणि भगर हेच बनवतो. तर तुम्ही उसळीसोबत जर तुम्हाला काही असं क्रिस्पीचं खायचं क्रिस्पी असं खायचं असेल तर नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करा. तर इथे मी मित्रांनो दोन मोठे आलू घेतलेले आहे आणि आलूची साल तुम्ही छान अशी काढून घ्या, कारण की कसं आलूची साल जर राहिली मित्रांनो तर थोडेसे काळेसे असे डाग दिसतात जे पण आपण किस काढतो. तर इथे मी किसायची किसणी घेतलेली आहे आणि कोपरमध्ये पाणीसुद्धा घेतलेलं आहे. जो पण आपण किस काढणार आहे तो पाण्यात पडला पाहिजे, कारण की जर पाण्यात नाही पडला तर आलूचे जे किस आहे ते काळेसुद्धा होऊ शकतात. त्यामुळे आपल्याला जे आलूचे किस आहे ते पाण्यात डुबणार असंच पाणी ठेवायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपल्याला अशा प्रकारे किस पाडून घ्यायचे आहे. तुमच्याकडे लहान असेल तर तुम्ही थोडेसे मो ट्राय करा की तुम्ही थोडीशी मोठीच यूज करा, कारण की जास्त लहान असेल किसणीचे जे पान आहे ते लहान असेल तर ते खूप म्हणजे असे तेलकट होणार तेलात टाकल्यानंतर, त्यामुळे तुम्ही थोडेसे जाडे जाडेच पाडा मित्रांनो. तर पहा, इथे मी दोन्ही आलू छान असे स्वच्छ असे किसून घेतलेले आहे आणि स्व स्वच्छ असं धुवूनसुद्धा घेतलेलं आहे आलूला. त्यानंतर मी ते तुट्टी टाकलेली आहे मित्रांनो. आणि त्यानंतर आता मी गॅसवर पाणी ठेवणार आणि पाण्यामध्ये पाच ते सहा मिनिट याला छान असं वाफेवर होऊ देणार. आपल्याला पूर्णपणे होऊ द्यायचं नाही आहे मित्रांनो, फक्त वाफ आलेल्या पाण्यात आपल्याला टाकायचं आहे आणि काढून घ्यायचं आहे. तर आता थोडीशी पाण्याला मी आधी वाफ येऊ देतो, त्यानंतर मी इथे टाकून घेणार. तर तुम्ही इथे पाहू शकता मी आता इथे टाकून घेतलेला आहे आपला आलूचा किस, जो की आता पाच ते सहा मिनटं पाण्यातच राहू देणार. तर मित्रांनो पहा, तुम्हाला इथे चम्मच बिलकुलही फिरवायचा नाही आहे, कारण की आपले आलूचे किस हे पतले पतले असल्यामुळे गरम पाण्यात तुटू शकतात, त्यामुळे आपल्याला इथे चम्मचचा यूज करायचा नाही. असा स्टॅच्यूला किंवा काही असेल तुमच्याकडे तर तुम्ही ते यूज करा, पण चम्मच वापरू नका. तर इथे पहा, आता आपलं पूर्णपणे असं पाच ते सहा मिनिट शिजवल्यानंतर आपल्याला या पाण्यातून कोपरमध्ये ते पूर्ण किसलेला आलूचा किस काढून घ्यायचा आहे मित्रांनो. तो पण खूप हळूवार काढायचा आहे, कारण की थो थोड्या प्रमाणात आलूचा किस शिजलेला असतो, त्यामुळे तुटायची खूप शक्यता राहते, त्यामुळे आपल्याला इथे खूप हलक्या हाताने काढायचा आहे. तर इथे पाहू शकता मित्रांनो, मी फॅनच्या हवेत त्याला दहा ते पंधरा मिनिट छान असं राहू दिलं, कारण की थोडंसं जे पाणी राहते ते त्याचं सोकून जाणार, जेणे की आपण जेव्हा आपण तेल तेलात आपण किसला टाकू तर जास्त असं पिळून घेणार नाही तेल किस जो आहे तो. तर त्यामुळे तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो, आपल्याला आलूचा किस असा छान असा तेलात फ्राय करायचा आहे आणि गॅसचा गॅसची जे फ्लेम आहे ते टाकायच्या वेळेस थोडीशी कमी करा आणि त्यानंतर पूर्णपणे हाय करा, कारण की मित्रांनो आपल्याला हाय केल्याशिवाय जो किस आहे तो पूर्णपणे असा छान असा क्रिस्पी बनणार नाही. तर इथे पाहू शकता मित्रांनो, जसं जसं शि तो आलूचा किस असा छान असा फ्राय होणार तसा तसा किस जो आहे तो पूर्णपणे वरती येणार तेलाच्या. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आपला किस इथे पूर्णपणे झालेला आहे. तुम्हाला थोडासा लालसर होऊ द्यायचा असेल तर तुम्ही होऊ देऊ होऊ द्या, काही प्रॉब्लेम नाही आहे, पण जास्त प्रमाणात त्याला लाल करू नका, कारण की मित्रांनो जर जास्त प्रमाणात लाल करणार तर थोडासा कडसर लागणार, कडूपणा येणार त्याच्यात, त्यामुळे आपल्याला जास्त लाल करायचा नाही मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता मी पहिला पहिला किस टाकला आणि काढूनसुद्धा घेतला. आता मी अजून थोडासा याच्यात किस टाकून घेणार आलूचा आणि त्याला छान असं फ्राय करून घेणार. तर मित्रांनो बिलकुलही घाई करू नका, हळूहळू करा, कारण की याला टाईम लागतो थोडा. तर पाहू शकता आता मी डबल इथे आलूचा किस टाकून घेतला आणि गॅसची फ्लेमसुद्धा हाय केली. तर पाहू शकता मित्रांनो, तुम्ही तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि चॅनल चॅनलवरती नवीन असाल तर नक्की कमेंटसुद्धा करा. तर ते पूर्ण आलूचं किस जे आहे ते पूर्ण फ्राय झाल्यानंतर मी इथे शेंगदाणेसुद्धा ॲड केलेले आहे मित्रांनो. शेंगदाणेसुद्धा आपल्याला जास्त प्रमाणात काळे होऊ द्यायचे नाही. शेंगदाण्याला थोडंसं असं दोन भाग झाले शेंगदाण्याची की तुम्ही लगेच असं काढून घ्या शेंगदाण्याला. तर इथे पाहू शकता मित्रांनो, शेंगदाणेसुद्धा झालेले आहे आपले आणि ते सुद्धा आता आपण काढून घेऊया. तर मित्रांनो आपला किस पूर्णपणे असा क्रिस्पी झालेला आहे, खूपच छान. तुम्ही तुम्ही याला एक ते दोन महिने कसे पण पॅक डब्यात ठेवू शकता मित्रांनो. इथे तुम्ही कोणताही मसाला यूज करू नका, कारण की आपण इथे उपासासाठीच हा फराळा फराळासाठीच आपण यूज करणार. त्यामुळे तुम्हाला जर असं मधात खायचं वाटलं तर तुम्ही मसाले ॲड करू शकता, पण उपासासाठी जर करत असाल तर याच्यात कोणतेही मसाले वापरू नका, कारण की आठ ते दहा दिवसाच्या नंतर पूर्ण खराब होऊन जाणार. तर मी फक्त इथे मीठ ॲड केलं मित्रांनो आणि बस. त्याच्यानंतर मी इथे मिक्स करून घेणार पूर्ण आणि थोडासा थंड झाल्यावर डब्यात भरून ठेवणार, कारण की मी पण हा आलूचा किस महाशिवरात्रीसाठीच बनवलेला आहे, त्यामुळे मी डब्यात पॅक करून ठेवून देणार. तर मित्रांनो पहा, तुम्ही रेसिपी आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.